ग्रेहाऊंड नावाच्या कुत्र्याची जमात ही चित्त्याच्या वेगाशी स्पर्धा करू शकेल इतकी फास्ट वेगाने धावणारी ही कुत्रे आहेत. एकदा हीच कुत्री चित्त्यासोबत स्पर्धा करू शकतील का यासाठी एक प्रयोग करण्यात आला. त्यांची चित्त्याबरोबर शर्यत लावली गेली. धाडकन पिंजरे उघडले गेले, पण गंमत अशी घडली की कुत्रे पळायला लागले, पण तो चित्ता मात्र जाग्यावरचा हलला सुद्धा नाही. हे पाहून तिथल्या लोकांनी तिथल्या उपस्थित असणाऱ्या रेस समन्वयकाला विचारलं की हे असं का घडलं? समन्वयकाची प्रतिक्रिया काय आली माहिती आहे? तो असं म्हणाला की कधीतरी तुम्ही सर्वोत्कृष्ट आहात हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे तुमच्या स्वाभिमानाचा अपमान होतो. तुमची कौशल्य, गुण आणि योगदान समजून घेण्यासाठी इतर लोकांच्या पातळीवर स्वतःला खाली आणण्याची अजिबात गरज नाही. चित्ता त्याचा वेग शिकार करण्यासाठी वापरतो. हे फार महत्वाचं आहे की चित्ता त्याचा वेग हा त्याच्या शिकारीसाठी वापरतो. त्याचं सर्वोत्कृष्ट बलिदान, योगदान तो तिथं देतो. आपण कुत्र्यापेक्षा अधिक वेगवान आहोत किंवा बलवान आहोत हे सिद्ध करण्यासाठी तो हे करत नाही. तात्पर्य काय आहे? गोष्टीचं तात्पर्यच मला सांगायचं आहे. गोष्टीचा तात्पर्यच अधिक महत्त्वाचं आहे की ज्यांच्याकडे तुमच्या मूल्यांची किंवा ताकदीची योग्य किंमत करण्याचं कौशल्य नाही, अशा लोकांसमोर तुमचं मूल्य सिद्ध करण्यात तुमचा वेळ आणि शक्ती तुम्ही अजिबात वाया घालवू नका. ती शक्ती सत्कार्यासाठी वापरा, सत्कारासाठी नव्हे. Thank you.